गुरु आराध्या फाउंडेशन नाशिक आयोजित महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार 2025 या कार्यक्रमाला लाभलेले हे सगळे मान्यवर. कार्यक्रम संपन्न होणार आहे भव्य दिव्य नाशिक या नगरीमध्ये. नाईस संकुल ITI सिग्नलच्या अगदी समोरच आहे. आपण जात आहोत हॉलमध्ये, बघूया कशी तयारी केलेली आहे. ही आहे एंट्री. सुंदर पद्धतीने रांगोळी काढलेली आहे त्या ठिकाणी. आता आपण जात आहोत हॉलच्या आतमध्ये. एंट्री केल्यावरतीच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे अप्रतिम अशी रांगोळी आणि रांगोळी सुंदर काढलेली आहे. याच्याच बरोबर या ठिकाणी आहे कोहिनूर रत्न महाराष्ट्र 2025चा सेल्फी पॉइंट. हे स्थळ आहे, हेच ठिकाण आहे. या ठिकाणी आपण आता पुरस्कार वितरण सोहळा करणार आहोत. संपूर्ण AC hall आणि ह्या आपण निर्माण केलेल्या अस्तित्वाच्या प्रतिमा म्हणजे आपलं कोहिनूर रत्न महाराष्ट्राच्या सुंदर अशा ट्रॉफ्या. या ठिकाणी प्रमुख हत्तींची आसनाची व्यवस्था. राज ताई नमस्कार, क्या बात आहे. आणि बघा या ठिकाणी आहे सन्मान चिन्ह, बॅच, सुंदर पद्धतीने मेडल. हे आहे महाराष्ट्रामध्ये मानबिंदू देणारं कोहिनूर रत्न महाराष्ट्र पुरस्कार. या ठिकाणी मान्यवरांच्या सन्मानासाठी सुंदर पद्धतीने या ट्रॉफ्या. गुरु आराध्या फाउंडेशन नाशिक महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार 2025 ही आहे सन्मानाची ट्रॉफी. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न होईल सोहळा.
हाय, आपण उद्या बघणार आहोत हा भव्य दिव्य असा सोहळा, याची देही याची डोळा. तुम्हा सर्वांचं नाशिक नगरीमध्ये आम्ही करत आहोत मनापासून मनापासून उडान उडान आवश्यक सर्वांनी यायचं आहे.
स्वागत, स्वागत. सपनों की, सपनों की.
आपल्या अस्तित्वाची निर्माण केलेली सुंदर पद्धतीने या देशामध्ये असणारी एक झलक कोहिनूर रत्न पुरस्कार प्राप्त आपण सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आम्ही गुरु आराध्या फाउंडेशनच्या वतीने. नक्कीच भेटूया 23 फेब्रुवारी 2025. Welcome in Nashik.